माकडांचे घर उन्हाळा संपला पावसाळा सुरू झाला काळी काळी जोराने वाहू लागला मुसळधार पाऊस सुरू झाला पिंपळाच्या झाडावर एक माकड बसले होते या मुसळधार पावसात ते पार भिजून गेले गार वारा त्या माकडाच्या अंगाला झोंबू लागला माकडाच्या मनात आले आपले घर असते तर मग घरात कसा छान बसलो असतो पावसात असे भिजलो नसतो वारा अंगाला झोमला नसता ते काही नाही आता पाऊस संपताच घर बांधायचे थोड्या वेळाने पाऊस थांबला वाऱ्याचा जोर कमी झाला ढगही दिसेनासे झाले छान ऊन पडले त्या उन्हात पानावरचे पाण्याचे थेंब चमकू लागले माकडाने आनंदाने अंग झटकले पिंपळाच्या झाडावरून उडी मारून ते चिंचेच्या झाडावर गेले चिंचेचा आंबट गोड पाला ते खाऊ लागले त्यातच ते दंग होऊन गेले या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत राहिले घर बांधायचे विसरून गेले त्याची त्याला आठवणही राहिली नाही पावसाळा संपला हिवाळा सुरू झाला थंडी लागली थंडी पडू लागली हळूहळू ती वाढत गेली कडाकाच्या थंडीने माकड काकडू लागले माकडाच्या मनात आले आपले घर असते तर ते काही नाही आता थंडी कमी झाली की कामाला लागायचे घर बांधायचे आता आळस करून चालायचे नाही पण सकाळ झाली आणि ऊन पसरू लागले की माकडाला मोठी मजा वाटे ते या झाडावरून त्या झाडावर उड्या मारू लागले फळे खाण्यात ते दंग होऊन गेले घर बांधायचे विसरूनच गेले थंडी गेली उन्हाळा आला हळूहळू ऊन तापू लागले माकडाला ऊन सोसवेना त्याच्या मनात आले आपले घर असते तर सावलीत कसा छान बसलो असतो छे ते काही नाही आता ऊन कमी झाले की घर बांधायचे त्याने तसा निश्चय केला पण आंब्याचा मोहर झडू लागला आणि कैऱ्या दिसू लागल्या माकड या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत राहिले कैऱ्या तोडण्यातच दंग होऊन गेले केलेल्या निश्चय विसरून गेले घर बांधायचे राहूनच गेले उन्हाळा संपला पावसाळा सुरू झाला काळे काळे ढग आभाळात जमू लागले वारा जोराने वाहू लागला मुसळधार पाऊस सुरू झाला माकड भिजू लागले त्याच्या मनात आले आपले घर असते तर माकडाच्या फक्त मनातच राहिलं की आपले घर असते तर त्याचा निश्चय तो काही पक्का करू शकला नाही ह्या कथेतून बोध घेण्यासारखा आहे आपला निश्चय आपण केला पाहिजे आणि तो पूर्णही केला पाहिजे ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी बाल भारती कथा विश्वला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद